दोन हजार नऊपासून beed लोकसभेचा सामना राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असाच आहे. पण यापुढे जाऊन बघितलं तर लक्षात येईल, इथली खरी लढाई ही मराठा विरुद्ध वंजारी समाज अशीच राहिली आहे. आणि आत्ताच झालेल्या मराठा आंदोलनाचा सगळ्यात जास्त प्रभाव हा बीडवरच पडला आहे. त्यामुळे याचा फायदा बजरंग बाप्पा सोनवणे यांना होईल असं म्हटलं जात आहे. पण दोन हजार एकोणीसमध्ये प्रीतम मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांमध्ये वंजारी समाजाची मते विभागली गेली होती. पण यावेळी तसं होणार नाही, ते सर्व मते pankajamunde यांनाच मिळणार असं म्हटलं जात आहे. बीडमध्ये एकूण मराठा मतदार आहेत अंदाजे चार लाख आणि वंजारी, माळी आणि धनगर यांची मते आहेत अंदाजे चार लाख. धनगर समाजाला सुद्धा आरक्षणावरून भाजपने फसवले आहे असं म्हटलं जात आहे. त्यामुळे धनगर मतदार भाजपला मते देतील का नाही असा संशय आहे. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी या गणितात बजरंग बाप्पा सोनवणे आघाडीवर आहेत. आणि आता उरला विषय दलित आणि मुस्लिम समाजाचा. बीडमध्ये एस टी समाजाचे दोन लाख ऐंशी हजार मतदार आहेत. पण वंचित बहुजन आघाडीने इथे उमेदवार दिला आहे. त्यामुळे बजरंग बाप्पांना फक्त एक लाख एस टी मते मिळू शकतात, बाकीचे मते वंचितला पडू शकतात. भाजप संविधानामध्ये बदल करेल अशी हवा तयार झाली आहे. त्यामुळे एस टी समाज bjpपासून लांबच राहील. उरला मुस्लिम समाजाचा मुद्दा, तर मुस्लिम समाजाचे बीडमध्ये जवळपास दोन लाख तीस हजार मतदार आहेत. bjp भारताला हिंदू राष्ट्र बनवेल, राम मंदिर अशा विषयांमुळे मुस्लिम बांधव bjpला मतदान करणार नाहीत. त्यामुळे मुस्लिम समाज पूर्णपणे बजरंग बाप्पांच्या मागे उभा आहे. पण महायुतीकडून धनंजय मुंडेंच्या मागे असलेला मुस्लिम समाज ताईंना मतदान करू शकतो. मित्रांनो, जोपर्यंत निकाल लागत नाहीत तोपर्यंत आपण फक्त तर्कच लावू शकतो आणि हा तर्क कितपत खरा ठरेल हे निकाला दिवशीच कळेल. पण मित्रांनो, मला असं वाटतं की निवडणुका ही विकासाच्या मुद्द्यावर व्हाव्यात, नाही की जातीपातीच्या राजकारणावरून. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा.